अर्थव्यवस्था मजबूत करणं, या सगळ्या ज्या काही बाबी आहेत या लक्षात घेऊन आणि या राज्यामध्ये जे विकासाचं पर्व आलंय, राज्यात जे आपण विकास करतोय, हे सगळे मुद्दे घेऊन अजितदादा देखील सोबत आले. आणि म्हणून मोदीजींच्या विकास नीतीमुळे आपली महायुती भक्कम होत चाललेली आहे. मोदीजींच्या सभा रामटेकला झाली, संपूर्ण देशभरामध्ये एक मोदी लाट निर्माण झालेली आहे. आणि खऱ्या अर्थाने लोकांनी ठरवलंय की पुन्हा एक मध्ये देखील आपला मोठा सिंहाचा वाटा त्याच्यामध्ये असला पाहिजे. आणि म्हणून आपण महाराष्ट्रातून अब की बार अरे 400 इकडे नाहीत, 45 पार. अरे 45 पार म्हणजे 48 पण जाऊ शकतो आपण. त्यामुळे आपण पुण्यातल्या महायुतीचे आपले उमेदवार मुरलीधर मोहोळ आहेत, इथे आपले आढळराव पाटील आहेत आणि तिसरे आपले श्रीरंग बारणे आहेत आणि सुनेत्राताई पवार आहेत. हे सगळे चारही उमेदवार आपले आहेत आणि चारही मतदारसंघामध्ये एक महायुतीची लाट आहे. आज खरं म्हणजे इथे मुरली अण्णाला दिवंगत गिरीश बापट यांचा वारसा पुढे चालवायचा आहे. खऱ्या अर्थाने गिरीश भाऊंचं देखील खूप चांगलं काम गेले अनेक वर्ष आपण पाहिलं. माझे त्यांचे अतिशय जिव्हाळ्याचे संबंध होते. विधानसभेमध्ये असताना त्यांनी खूप काही त्यांच्याकडून शिकायला मिळालं. अतिशय प्रेमळ आणि जेव्हा जेव्हा अडचण यायची तेव्हा मार्गदर्शन करणारा असा एक मोठ्या भावासारखा गिरीश भाऊ, त्यांच्यासोबत काम आम्ही केलं. चंद्रकांत दादा असतील आणि त्यांनी देखील जे पुणेकरांचे प्रश्न मांडले त्याला सोडवण्याचा प्रयत्न केला. पुण्याच्या विकासाच्या दृष्टीने ते सातत्याने झटत होते आणि तसाच खासदार पुण्यातून दिल्लीत जाणार आहे आणि त्यासाठी आपण या ठिकाणी सगळे उपस्थित आहोत. अयोध्येतल्या राम मंदिराच्या सोहळ्या अगोदर पुण्यात 2 धागे श्रीरामासाठी असं केलं होतं ना, आणि अशी मोहीम सुरू होती आणि पुणेकरांनी विणलेली वस्त्र अयोध्येतल्या प्रभू रामचंद्रासाठी धाडण्यात आली. आताही आपल्या मतांची अशीच वस्त्र विणून ती दिल्लीमध्ये आपल्याला पाठवायची आहेत आणि त्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत.
इथं आता भाऊ तात्या कोणी नाही, मुरली अण्णाच निवडून येणार. आणि त्यांनी बूथवरील कार्यकर्ता ते खासदारकीचा उमेदवार असा प्रदीर्घ असा प्रवास केलाय. खरं म्हणजे मोदी साहेब काली दोन्ही बैठकांमध्ये सभांमध्ये म्हणाले की आपल्याला बूथ जिंकायचे आहे, बूथ लेवलला काम करायचं आहे, बूथवर जे काम आपण करू ते महत्वाचं आहे. मगाशी अजितदादा म्हणाले की बूथवरचा आपला कार्यकर्ता, बूथवरचा जो आपला पदाधिकारी आहे त्यांनी मतदारांना काढणं आवश्यक आहे. उन्हाळ्याचे दिवस आहेत, मतदान जास्तीत जास्त झालं पाहिजे आणि हा मतदार जो आहे हा देशामध्ये आपल्याला पुन्हा मोदी साहेबांना निवडून आणण्यासाठी मतदान करणार आहे. आणि म्हणून आपल्या ज्या निशाणी आहेत आपल्याला माहीत आहे, त्या समजवण्याची देखील कार्यकर्त्यांना आवश्यकता आहे. आणि म्हणून मुरली अण्णा प्रभावी खासदार होतीलच. मी आता मगाशी बोलत होतो, त्यांच्याकडे कुटुंबामधूनच पैलवानकीचा वारसा आलाय, म्हणजे वाटत नाही पैलवान एकदम. चंद्रकांत दादा म्हणाले ते तिकडे तालमीत होते कोल्हापूरला 6 वर्ष, आणि त्यामुळे केसरी, महाराष्ट्र केसरी स्पर्धेमध्ये देखील त्यांनी मोठं योगदान दिलं. आणि खऱ्या अर्थाने मग पैलवान असल्यावर कधी कुठला डाव टाकायचा ते त्याला माहीत असतं. आणि म्हणून आखाडा तर मुरली मोहोळ जिंकणारच अशा प्रकारचा एक विश्वास या ठिकाणी. आणि स्वार्थासाठी राजकीय आखाडे बदलणारा पैलवान काही या पैलवान समोर काही टिकणार नाही, टिकाव धरणार नाही. त्यामुळे तरी असं असलं तरी सुद्धा आपल्याला अलर्ट राहणं गरजेचं आहे, जागरूक राहणं गरजेचं आहे. पुणे हे विद्येचं माहेरघर आहे. एक सुशिक्षित, उच्च विद्याविभूषित असा उमेदवार पुणेकरांनी निवडून पाठवायचं मला वाटतं ठरवलेलं आहे आणि त्याची तशी तयारी आपण करताय. आणि म्हणून कार्यकर्ता म्हणून, एक संघटक म्हणून, एक कामाचं नियोजन म्हणून या ठिकाणी मुरली जर काम करतोय, त्यांनी महापालिकेत देखील काम केलं, स्थायी समिती सभापती म्हणून पण काम केलं, महापौर म्हणून पण काम केलं. असा प्रदीर्घ अनुभव कार्यकर्त्याचा मुरलीकडे आहे. या खरं म्हणजे त्याच्या काही कार्यक्रमाला मी यायचो तेव्हा त्याच्या कार्यक्रमाचं नियोजन पाहिल्यानंतर वाटायचं की हे सर्वसामान्य सगळ्यांना सोबत घेऊन कार्यकर्त्यांना एक भव्य दिव्य काम करणारा हा कार्यकर्ता भविष्यामध्ये मोठ्या पदावर नक्की जाईल.
आणि खऱ्या अर्थाने एक सर्वसामान्य कार्यकर्ता जेव्हा कुठलीही अपेक्षा न ठेवता काम करतो तेव्हा त्याला ही सगळी पदं आपोआप मिळत जातात. आणि म्हणून आज लोकसभेमध्ये आपल्याला 45 पेक्षा जास्त खासदार पाठवायचे आहेत. त्यामधले पुणे जिल्ह्यातले चारी, आता तुम्ही सगळीकडून आलेला आहात, पुणे जिल्ह्यातले चारी खासदार आपल्याला प्रचंड बहुमताने निवडून द्यायचे आहेत. कारण हे आपले आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांना समोर ठेवून आपण मतदान करतो. मगाशी अजितदादा म्हणाले बरोबर आहे की मोदी साहेबांना समोर ठेवून मतदान करताना ते कमळ शोधतात, पण आता इथं धनुष्यबाण आणि घड्याळ हेही मोदी साहेबांना हे बटन दाबल्यानंतर तेही मत मोदी साहेबांनाच जाणार आहे, अशा प्रकारचं आपल्याला कार्यकर्त्यांनी सांगायचं आहे. शेवटी कार्यकर्त्यांनी जागृत असणं गरजेचं आहे. समोरचे माणसं काय काय लोकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतील त्याच्यावर आपल्याला लक्ष ठेवायचं आहे. अनेक निवडणुका आपण लढवल्या, अनेक निवडणुका आपण जिंकलेल्या आहेत. त्यामुळे प्रत्येकाने मगाशी अजितदादा म्हणाले त्याप्रमाणे ते जसं डोक्यावर बर्फ ठेवतात तर तोंडात साखर ठेवतात तसं तुम्ही पण रोज करत जा, कारण अजितदादांना खूप असे चांगले वाईट अनुभव आलेले आहेत पूर्वी. त्यामुळे ही निवडणूक अशी एक असा काळ असतो याच्यामध्ये एखादा शब्द आपण इकडे तिकडे केला तरी सुद्धा ते निवडणुकीवर परिणाम होतो. शेवटी आपल्याला आपण मत मागायला जातो, यावेळेस मतदार राजा असतो. आपण किती मोठे असलो तरी शेवटी आपण त्या मतदाराकडे जातो. मतदाराकडे जात असताना एकदा, दोनदा, तीनदा कार्यकर्ता जातो, त्याला विनंती करतो आणि खऱ्या अर्थाने जो मतदार आपला असतो तो आपल्याला काही ना काय बोलतोच किंवा याने असं नाही केलं, त्याने तसं नाही केलं. ज्याला मतदान आपल्याला करायचं नसतो तो गप्प बसतो, परंतु जो बोलणारा असतो तो आपलाच मतदार असतो, त्याच्यावर तुम्ही बिलकुल नाराज व्हायचं नाही. त्याला बा ठीक आहे, नमस्कार करून वापस गेला, दुसऱ्यांदा आला, तिसऱ्यांदा आल्यानंतर बोले आता येऊ नको, मी तुला मतदान देणारच आहे. आणि असे मतदार देखील आपल्याला प्रचारादरम्यान भेटतील, पण आपण व्यवस्थित ते हे करायचं आहे. आज मी एवढंच सांगेन की आपल्या राज्य सरकारने केलेली कामं आपल्या समोर आहेत. किंबहुना देशामध्ये मोदीजींनी गेल्या 10 वर्षामध्ये केलेलं काम आणि गेल्या 50-60 वर्षात काँग्रेसला जे जमलं नाही ते 10 वर्षात करून दाखवण्याची किमया जादू मोदी साहेबांनी केली. आज मी नेहमी सांगतो की देशाच्या बाहेर गेल्यानंतर परदेशात देखील जगभरामध्ये आज आपल्या देशाचं नाव अभिमानाने घेतलं जातं, आदराने घेतलं जातं. आपल्या देशाचं नाव रोशन करण्याचं काम मोदी साहेबांनी केलं. एक प्रधानमंत्री म्हणून पूर्वी भारत बोलायचा कोणी ऐकत नव्हतं, त्याला विशेष महत्व देत नव्हतं, पण आज भारत बोलतो तेव्हा जग ऐकतं. जगामध्ये आज जे काही वातावरण निर्माण झालेलं आहे ते वातावरण मोदीजींच्या प्रयत्नांमुळे निर्माण झालेलं आहे. मगाशी कोणीतरी सांगितलं कोविडमध्ये काम केलं, कोविडमध्ये सगळ्या लोकांनी काम केलं, कोविडमध्ये लोकांना आपण मदत करत होतो, लोकांचे जीव वाचवण्यासाठी काम करत होतो. मोदीजी देखील पूर्णपणे देशामध्ये जे पाहिजे वॅक्सिन सकट देत होते आणि त्याचबरोबर विदेशात देखील, जगभरामध्ये देखील त्यांची अपेक्षा होती भारताकडून मदत घेण्याची, त्यांना देखील ते पोहोचवण्याचं काम त्यांनी केलं, मोदीजींनी केलं. आणि आज आपल्या इथे आपण देखील काम करत होतो. काही लोक मध्ये घरामध्ये बसून फेसबुक लाईव्ह, आता ते मोदीजींवर टीका करायला लागलेत. मी त्यांना म्हणालो मोदीजी काय लक्ष देत नाहीत, मोदीजींनी जरा वक्री दृष्टी केली तर काय होईल, फेसबुक लाईव्ह करणारा फेस येईल. काल म्हणालो मी हाथी चलता है बाजार जाने दो, मैं नहीं बोलता हूं. आणि म्हणून अशा परिस्थितीमध्ये आपण जे करतोय, आपण काय बोलतोय, कुणावर बोलतोय ह्याचा विचार केला पाहिजे. आणि मला वाटतं पुण्यामध्येच कोविडमध्ये भ्रष्टाचार कुठल्या तरी हॉस्पिटलमध्ये पुण्यामध्येच झालाय. पुण्यामध्ये भ्रष्टाचार, कोविडमध्ये आपण काम करत होतो, लोकांचे जीव वाचवत होतो आणि काही लोक कोविडमध्ये देखील भ्रष्टाचार करत होते, खिचडीमध्ये भ्रष्टाचार करत होते, डेड बॉडी बॅगमध्ये भ्रष्टाचार करत होते, ऑक्सिजन प्लांटमध्ये भ्रष्टाचार करत होते. हे कुठं फेडणार? आणि म्हणून आज महायुती म्हणून आपण जे काम करतोय ते काम या ठिकाणी लोकांपर्यंत पोहोचवायचं आहे. आपल्या सरकारने देखील केंद्र सरकारच्या मदतीने आज जे काही काम केलं, आज सगळीकडे, आज पुण्यामध्ये देखील आपण मेट्रोचं काम करतोय, मेट्रोचा विस्तार करतोय, रस्ते करतोय, पूल करतोय. या ठिकाणी भिडेवाड्यामध्ये महात्मा ज्योतिबा फुलेंची आपली शाळा जी आहे ती आपण त्याचा निर्णय घेतलाय. आज महात्मा फुले जयंती आहे, त्यांना विनम्र अभिवादन करतो मी. लहुजी साळवेंचं स्मारक ते आपण घेतलं. अनेक कामं आपण करतोय सरकारच्या माध्यमातून. आज शेतकऱ्यांना जे केंद्र सरकारने 6,000 रुपये दिले त्याच्यात आणखी आपण 6,000 टाकले, 12,000 रुपये शेतकऱ्याला दरवर्षी मिळणार. 1 रुपयामध्ये पीक विमा देण्याचं आपण ऐतिहासिक निर्णय घेतलाय. राज्य पहिलं राज्य आहे. लेक लाडकी लखपती योजना आपण सुरू केली. 18 वर्षापर्यंत त्या मुलीच्या खात्यामध्ये 1 लाख रुपये जमा होतील. आज महिला सक्षमीकरण आपण करतोय. बचत गटाच्या माध्यमातून त्यांना रिव्हॉल्विंग फंड आहे तो डबल केला, CRPचं मानधन डबल केलं, पहिला महिलांना 50% ST मध्ये सवलत दिली. आता महिला भगिनी सांगतात आपल्या घरच्या मालकाला, तुम्ही जरा थांबा, मी अर्ध्या तिकिटात बाजार करून येते. आज ST लॉसमध्ये होती, महिला भगिनींना 50% करून देखील ती ST आता पुढे जाते. ज्येष्ठांना देखील आपण सवलत दिली. असे अनेक निर्णय आपण घेतले. आणि सिंचनाचे प्रकल्प आघाडीच्या काळामध्ये, महाविकास आघाडीच्या काळात होतो आपण दादा, 2 का 3 सका सुप्रमा दिल्या, आपण 120 सुप्रमा दिल्या. जवळपास 15 ते 20 लाख हेक्टर जमीन पाण्याखाली येणार आहे. हे सगळं केलं आपल्या सरकारने. आपलं सरकार जे महायुतीचं सरकार, ज्या प्रत्येक कॅबिनेटमध्ये सर्वसामान्य लोकांच्या हितांचे निर्णय आपण घेतले. कुठलाही निर्णय राज्यकर्त्याच्या हिताचा आपण घेतला नाही, लाभाचा घेतला नाही. शासन आपल्या दारी हा कार्यक्रम केला आपण. आज योजना होत्या, लाभ होते, सगळं होतं, परंतु लोक कटकट म्हणून त्याचा पाठपुरावा करून चकरा मारून कंटाळून जायच्या. सरकारी काम 6 महिने थांब हा शब्द आम्ही काढून टाकायचा ठरवला आणि म्हणून शासन आपल्या दारी एका जागेवर जाऊन एका छताखाली त्यांना या योजना देण्याचा निर्णय आम्ही घेतला. जवळपास 5 कोटीपेक्षा जास्त लाभार्थी त्यांना लाभ आपल्या शासन आपल्या दारी या योजनेतून मिळाला. हे सरकारचं काम आहे. हे सर्वसामान्यांचं सरकार आहे, गोर गरिबांचं सरकार आहे, उद्योग आणणारं सरकार आहे. आता आपण परदेशी गुंतवणुकीमध्ये महाराष्ट्र देशात नंबर 1 ला आहे. आज आपण दावोसमध्ये वर्ल्ड इकॉनॉमिक फोरममध्ये गेल्यानंतर तिथे 3,73,000 कोटींचे करार झाले. आज रोजगार मिळेल, लोकांच्या तरुणांच्या हाताला काम मिळेल. भरतीवर बंदी असलेली आपण काढून टाकली आणि म्हणून हे एक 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 निर्णय आपण घेतोय. मुलांना मुलींना शिक्षण मिळालं पाहिजे यासाठी सरकारने अनेक योजना आणलेल्या आहेत आणि म्हणून आज हे कामं जी आहेत ही कामं आपल्याला लोकांपर्यंत पोहोचवायची आहेत. आणि म्हणून ही कामं तुम्हाला मतदारांपर्यंत जाताना खाली मान घालण्याचं आम्ही काम ठेवलेलं नाही, कारण 1.5-1.75 वर्षामध्ये एवढी कामं केली आहेत, एवढे निर्णय घेतलेत की त्याची एक पुस्तिका बनवली आणि लोकांना दिली तर ते कामं लोक वाचतील एवढं काम केलेलं आहे आपण. मागच्या 2.5 वर्षामध्ये काय होतं, सगळं बंद होतं. अगदी अजितदादाही होते आणि मी होतो, असलेली चालू असलेली कामं बंद, ठप्प पाडली होती. अहंकारामुळे, वैयक्तिक इगोमुळे राज्यकर्त्यांनी कधी अहंकार ठेवायचा नसतो. अहंकार तर रावणाचा पण जळून खाक झाला आणि म्हणून आता काँग्रेस रूपी रावणाचा जो काही अंत आहे तो या आपल्या या निवडणुकीमध्ये करायचा आहे. खरं म्हणजे आरोप प्रत्यारोप रोज काही ना काही आरोप प्रत्यारोप करत असतात, परंतु आम्ही काम एक एक काम सांगितलंय. आम्ही आरोपाला कुठल्याही आरोपाने उत्तर देणार नाही तर कामाने उत्तर देणार हे आपण ठरवलेलं आहे.
आणि म्हणून हे राज्य सर्वसामान्य लोकांचं, हे आपलं राज्य आहे, अशा प्रकारची भावना मनामध्ये निर्माण करण्यामध्ये आपल्याला यश मिळाले. आणि म्हणून या योजना ज्या आहेत, या योजना आपण या ठिकाणी लोकांपर्यंत पोहोचवण्याची आवश्यकता आहे. आज पूर्वी 2014च्या पूर्वी आपण जर पाहिलं तर काय होतं? घोटाळे, बॉम्बस्फोट, भ्रष्टाचार, काय ऐकत होतो आपण. पण आज आपण पाहतोय, मग तेव्हा कट, कमिशन, करप्शन, करप्शन फर्स्टवाले होते. आता मोदीजी नेशन फर्स्टवाले आहेत. आज पहिलं राष्ट्र, पहिला देश आणि नंतर सगळं. आणि म्हणून 2014 नंतर जर आपण पाहिलं तर या राज्याला, या देशाला प्रगतीपथाकडे नेण्याचं काम मोदीजींनी केलंय. आणि म्हणूनच आज सगळे म्हणतात मोदी है तो मुमकिन है. 370 कलम असेल, राम मंदिर असेल, राम मंदिर देखील स्वप्नवत होतं. कोट्यावधी हिंदूंचं स्वप्न राम मंदिर बांधण्याचं होतं. बाळासाहेबांचं देखील स्वप्न होतं. ते म्हणाले मला एक दिवस प्रधानमंत्री करा, मी अयोध्येचं राम मंदिर बांधेन आणि काश्मीरचं 370 कलम हटवून दाखवेन. हे स्वप्न देखील मोदीजींनी पूर्ण केलं, अमित भाईंनी पूर्ण केलं. आणि म्हणून या देशामध्ये जे 2014 नंतर या 10 वर्षामध्ये काम केलंय, हे काम आपल्याला मोजता येणार इतकं नाही. रस्ते झाले, विमानतळं झाली, रेल्वे झाली, कितीतरी योजना झाल्या, महिलांसाठी झाल्या, ज्येष्ठांसाठी झाल्या, तरुणांसाठी झाल्या. आणि म्हणून आज आपल्याला केंद्र आणि राज्य सरकार या डबल इंजिन सरकारने जे काम केलेलं आहे लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम कार्यकर्त्यांनी करायचं आहे. हा उमेदवार माझा चांगला कसा आहे, हा उमेदवार तुम्हाला न्याय कसा देईल, हे तुम्हाला समजावून प्रत्येक उमेदवार आपल्या लोकसभेचा प्रत्येकाकडे पोहोचू शकत नाही, परंतु ते पोहोचण्याचं काम जे असतं ते कार्यकर्त्याचं असतं. आणि म्हणून ते काम आपण करणार आहात. कार्यकर्ते एवढे प्रचंड आहेत की मला वाटतं आपले चारही उमेदवार निवडून आल्याशिवाय राहणार नाहीत. आणि फक्त एवढंच आहे, हे कार्यकर्ते, हे पदाधिकारी, हे स्वतः उमेदवार म्हणून काम करतात, उमेदवार बनून काम करतात. मी उमेदवार आहे, माझा उमेदवार आहे, माझ्या उमेदवाराला मतदान करा. आणि ते त्यांना आश्वासन देत असतात लोकांना की आमचा उमेदवार निवडून आल्यानंतर तुमची जी कामं असतील ते आम्ही करू. फक्त मुरलीधर, आढळराव, आपण सगळे अनुभवी आहात. हे कार्यकर्ते दिवस रात्र मेहनत करतात, अगदी स्वतः उमेदवार बनूनच काम करतात, उन्हातान्हामध्ये फिरतात, चाळीमध्ये जातात, झोपड्यांमध्ये जातात, बिल्डिंगमध्ये जातात, शेतकऱ्यांकडे जातात, सगळीकडे जातात आणि आपल्या महायुतीला विजयी करा म्हणून सांगतात. फक्त एवढंच आहे, आपण निवडून आल्यानंतर हे कार्यकर्ते जे आहेत त्यांचं छोटं मोठं काय काम असेल, हॉस्पिटल आहे, पोलीस स्टेशन आहे, काय हे आहे, हे आपल्याला एवढं आपल्या केलं की तो कार्यकर्ता कधीही तुम्हाला अंतर देणार नाही, पक्षाला अंतर देणार नाही, मरमर काम करत असतो. आणि म्हणून अरे बाबा ते पूर्वी झालं नाही म्हणून तर मी तो निर्णय घेतला 2 वर्षापूर्वी. त्यामुळे आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि चारही उमेदवारांना आपण विजयी करूया. मुरलीधर मोहोळ, आढळराव इकडे दोन्ही दोघं जण आहेत, तुम्हालाही शुभेच्छा, अजितदादांना पण शुभेच्छा आणि श्रीरंग बारणे अण्णांना पण शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
17 तारखेला दुपारी 2:30 वाजता कोथरूडच्या यशवंतराव चव्हाण.